हॅलो, मी किरण राठोड, विजन पोलीस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण वर्ग हा धडा पाहणार आहोत, म्हणजे हा बेसिकमध्ये येतो वर्ग आणि वर्गमूळ. एक्झाममध्ये एक क्वेश्चन कंपल्सरी असतो, वर्ग काढायचा असतो किंवा वर्गमूळ काढायचं असतं. फक्त दोन सेकंदात कशा प्रकारे वर्ग काढू शकतो आम्ही हे तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत पहा, म्हणजे सगळ्या गोष्टी कळतात. जर गणित समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आता वर्ग काढायचा आहे. मिनिमम आपल्याला एक ते दहा पर्यंतच्या संख्यांचा वर्ग पाठ असले पाहिजे किंवा त्या एक ते दहा पर्यंतच्या संख्यांचा वर्ग आपल्याला माहीत असला पाहिजे. म्हणजे आम्ही एक ते एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचा वर्ग दोन सेकंद मध्ये काढू शकतो. सर कशा प्रकारे हे बघा, मी आधी एक ते दहा पर्यंतचा वर्ग लिहून घेतो. सर दाखवा एकदा, एकचा वर्ग बरोबर एक येतो, म्हणजे याला झिरो आहे करा दोन डिजिट मध्ये. दोनचा वर्ग सर कशा प्रकारे, दोनचा वर्ग चार. सर वर्ग कशा प्रकारे काढतात? सर दोनचा वर्ग काढायचा आहे म्हणजे दोन गुणिले दोन बरोबर किती होतो सर? होतो का चार? म्हणजे दोनचा वर्ग झाला चार. सर तीनचा वर्ग, तेव्हा तीनचा वर्ग बरोबर किती होतो? नऊ. चारचा वर्ग चार चौक सोळा, नऊचा वर्ग एटी वन आणि दहाचा वर्ग शंभर. ह्या एवढ्या तरी आपल्याला संख्यांचा वर्ग आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. मग आपल्याला एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचा वर्ग दोन सेकंदात काढू शकतो. सर कशा प्रकारे? सर बघा, एखादं उदाहरण घ्या. सर समजा मी घेतला, सर तुम्ही सोपं सोपं घेऊ नका, अवघड घ्या. तेव्हा समजा मी चौतीसचा घेतला, चौतीसचा वर्ग करा म्हणलं. आम्ही डिटेल लेक्चर बघणार आहे, म्हणजे काय पेपरमध्ये पॉईंटमध्ये वर्ग आणि वर्गमूळ आल्यावर कशा प्रकारे सोडवायचा या सगळ्या गोष्टी बघणार आहे. मग आता बघा सर चौतीसचा वर्ग कशा प्रकारे, आधी ह्या संख्येचा वर्ग काढून घ्या, नंतर ह्या संख्येचा वर्ग काढा. इथं बघा चारचा वर्ग किती होतो? सोळा ठेवला इथं. तीनचा वर्ग किती होतो? नऊ. मग मी याला झिरो नऊ करू शकतो, कारण की जर संख्या एक मध्ये एक डिजिट मध्ये येत असेल तर त्याला झिरो नऊ किंवा झिरो चार अशा प्रकारे ठेवायचा. हे ठेवला. सर आता काय करायचा, तेव्हा ह्या संख्याचा गुणाकार ह्याच्या बरोबर आणि आलेल्या संख्याचा गुणाकार ह्या संख्याबरोबर. तीन चौक बारा, बारा दोन्ही चोवीस. मग इकडची एक संख्या सोडायची, ती संख्या सोडायची आणि चोवीस लिहून घ्यायची. मग यांचं बेरीज करा, तेव्हा सहा एक पाच एक अकरा, अकरा छप्पन्न चौतीसचा वर्ग येतो. समजते? एकदम इझी आहे, दोन सेकंदात उत्तर निघून जातं. फक्त तुम्हाला ते आधी या संख्या पाठ असलं पाहिजे आणि सराव असलं पाहिजे, प्रॅक्टिस असलं पाहिजे. सर आता दुसरे एखादं गणित देवा, हे घ्या आपला सिक्स्टी नाईनचा काढायचा. मग सिक्स्टी नाईनचा वर्ग काढायचा. मग कशा प्रकारे सर? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, सर पुढे सहाचा वर्ग छत्तीस. मग सर आता या दोघांचा गुणाकार करा आणि आलेल्या गुणाकाराला दोनने गुणाकार करा. म्हणजे काय होतं सर? साई नव्हे चौपन्न, चौपन्न दोन्ही सर बा चौपन्न गुणिले दोन हे होतो एकशे आठ, बरोबर आहे? चार दोन्ही आठ आणि हे पाच दोन्ही दहा, एकशे आठ. मग एक संख्या सोडला सर, इकडचा एक संख्या सोडला, एकशे आठ इथं लिहिला सर मी, बरोबर आहे का? मग आता एक सोळा सात चार, समज तिथपर्यंत सत्तेचाळीस एकसष्ट हा आन्सर निघतो. समजायला लागले? प्रॅक्टिस जर असलं ना तुम्हाला दोन सेकंड लागतात फक्त आन्सर काढायला. आज आम्ही बघतोय काय, फक्त वर्ग बघतोय, एक ते शंभर पर्यंत संख्यांचा वर्ग कशा प्रकारे काढायचा, इथपर्यंत समजतं? हो सर. सर मग आता दुसरं एखादं गणित घ्या, तेव्हा दिसतंय व्यवस्थित. इथे घेतो सिक्स्टी, सर तुम्ही पाठ केला असेल तेव्हा सेव्हन्टी एट दिसतंय इथं व्यवस्थित. बघा आता सिक्स्टी एट याचा वर्ग कशा प्रकारे काढायचा, तेव्हा आठचा वर्ग चौसष्ट, पाठ आहे ना, दहा पर्यंत तरी पाठ असले पाहिजे. आठचा वर्ग चौसष्ट, सातचा वर्ग एकोणपन्नास ठेवला असा. आता सात आठी छप्पन, छप्पन गुणिले दोन करा, छप्पन गुणिले दोन, पाडा तरी दहा पर्यंत तरी पाडे आले पाहिजे. सहा दोन बारा एक, पाच दोन दहा एक अकरा, बरोबर आहे. हे होतो एक जागा सोडा, दोन one one four eight ten six, समजतं? सिक्स झिरो एट फोर हा आन्सर राईट निघतो. अशा प्रकारे फक्त दोन मिनिट समजते व्यवस्थित. वर्ग कशा प्रकारे काढायचा एक ते शंभर पर्यंत दोन सेकंदात समजतं, दोनच सेकंदात. फक्त तुमचा कसा प्रॅक्टिस स्पीड असला पाहिजे, तुम्ही प्रॅक्टिस केला पाहिजे. हे मला येते जाऊ दे थोडा, याला काय हे तिथं माती खाऊ शकतो आम्ही. गणित बघा कशा प्रकारे सोडवायचं. हा इथं पॉईंट आहे सिक्स पॉईंट नाईन, याचा वर्ग काढायचा आपल्याला. दिसतंय व्यवस्थित, समजलं का? मग सर आता आन्सर पॉईंट किती द्यायचा? जेवढे डिजिट सोडून पॉईंट आहेत क्वेश्चन मध्ये आन्सर आला त्याचा डबल पॉईंट द्यायचा. सर हे काय, तेव्हा हे व्यवस्थित नीट लक्ष द्या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे व्यवस्थित समजतंय. वर्ग काढताना क्वेश्चन मध्ये जेवढे डिजिट सोडून पॉईंट आहेत, लेफ्ट साइड होऊन जेवढे डिजिट सोडून पॉईंट आहेत आन्सर आला त्याचा डबल डिजिट मध्ये पॉईंट असतं. म्हणजे काय सर, इथं एक जर सोडून पॉईंट आहे मग आन्सरला किती, एकचा डबल दोन, म्हणजे इथं पॉईंट आहे. सर समजा हे बघा, समजा झिरो पॉईंट सिक्स नाईन आहे, समज तिथं म्हणजे हा क्वेश्चन आहे, यांचा वर्ग काढायचा. मग एकोणसत्तर आन्सर सोडवताना एकोणसत्तरचा आम्ही आन्सर जशा प्रकारे सोडवतो तशाच प्रकारे काढायचं, पॉईंट वगैरे काय बघायचं नाही. मग सर ह्याचा आन्सर किती येतं? सत्ते सत्तेचाळीस एकसष्ट, बरोबर आहे. इथपर्यंत ओके आहे. सर तर पॉईंट कुठे देणार? ठेवा, हे दोन डिजिट सोडून पॉईंट आहे, मग दोनचा डबल चार, एक दोन तीन चार, चार डिजिट सोडून पॉईंट. वर्ग कशा प्रकारे सोडवायचा कळतं? पॉईंट मध्ये सुद्धा वर्ग जर आलं किती असो, हे बा समजा झिरो पॉईंट झिरो झिरो किती हा सिक्स्टी नाईनच घ्या, सिक्स्टी नाईनचा square आहे, त्याचा तुम्हाला वर्ग काढायचा. मग कशा प्रकारे आता सोर कशा प्रकारे काढू? तेव्हा ह्या सिक्स्टी नाईनचा वर्ग आपल्याला काढता येतं. हो सर, किती येतं आन्सर तो? फोर सेवन सिक्स वन, बरोबर आहे. किती घर सोडून पॉईंट आहे? चार घर सोडून, बरोबर, एक दोन तीन चार. मग आन्सरला किती घर सोडून पॉईंट आले पाहिजे? चार दोन्ही आठ. मग आपले आन्सर किती बा? चार दोन्ही आठ म्हणजे अजून चार शून्य वाढवा, नंतर आता पॉईंट द्या, हा तुमचा राईट आन्सर आहे. समजतं कशा प्रकारे पॉईंट द्यायचा? फक्त मी वर्ग बघतोय एक ते शंभर पर्यंत संख्याचा किती सेकंड मध्ये? फक्त दोन सेकंड मध्ये. तुम्हाला काय आले पाहिजे? एक ते दहा पर्यंत संख्यांचा वर्ग आला पाहिजे आणि तुम्हाला दहा पर्यंत पाढे सुद्धा आले पाहिजे, तरच या गोष्टी व्यवस्थित होतात. जर गणित तुम्हाला समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.